Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
वीज पडून 46 वर्षीय इसमाचा मृत्यू. khamgaon तालुक्यातील पळशी बुद्रुक येथे सायंकाळी घडली घटना. khamgaon तालुक्यातील पळशी बुद्रुक येथे वीज पडून एका 46 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आज 20 मेच्या सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान khamgaon तालुक्यातील पळशी बुद्रुक येथे वादळी वारे व विजेच्या कडकडाटांसह अवकाळी पाऊस पडला. या पावसादरम्यान अंगावर वीज पडल्याने पळशी बुद्रुक येथील रहिवासी भगवान भास्कर धनोकार, अंदाजे वय वर्षे 46, हे मयत झाले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी व 3 मुली असल्याचे समजते.